तर मित्रांनो, welcome back to my vlog. आता वाजले सकाळचे सहा आणि मी गरम पाणी पितोय. जिमला जायची तयारी चालली आहे. बघूयात आजचा दिवस कसा जातोय. आता वाजले साडेसहा, रेडी झालो मी. सो आता चाललो आहे जिममध्ये. आज फंक्शनल ट्रेनिंगची बॅच आहे, सात ते आठ काहीतरी समथिंग. सो बघूयात, जिममध्येच जाऊ आता, काय ते तिकडेच बघू. Let's go. तर मित्रांनो, ये खूप फ्रेश वाटतं मॉर्निंगचं. ही आपली बाईक आहे, ह्याच्यावरती आपल्याला जायचं आहे जिमला. या तो चलो. जिमला जाण्यासाठी एक्सायटेड खूप असतो मी. I love gym. Body बनवायची यार, एक दिवस जबरदस्त बॉडी बनवायची आहे, एकदम मस्क्युलर आणि एकदम झक्कास.
Two, three, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, five, six, seven, six, seven, eight, nine,
तर मित्रांनो, वर्कआउट झालं आहे आता फायनल. सव्वा नऊ वाजलेत आणि मी चाललो आहे आता घरी. आज भयंकर वाट लागली. Functional training plus chest workout, खतरनाक वाट लागली माझी.